नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील टोमॅटो बाजारभाव. आजच्या मितीला मुंबई, पुणे, नारायणगाव, मंचर या ठिकाणी टोमॅटो बाजारभाव किती आहे? महाराष्ट्रात आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी. दोन हजार दोन हजार एकवीसशे रुपये सरासरी पनवेल या ठिकाणी बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील पुणे असेल, मुंबई असेल, इथे हजार पंधराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. चॅनलला जर नवीन असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा. पहिलं मार्केट आहे पनवेल. पाचशे नव्वद क्विंटल आवक आले आहे. पाचशे नव्वद क्विंटल आवक असली तरी बाजारभाव या ठिकाणी पंधराशे ते एकोणावीसशे रुपये आहे. गेल्या काही दिवसामध्ये दोन हजार एकवीसशेचा बाजारभाव थोडासा आजच्या मितीला कमी झाल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुणे एकवीसशे तीन क्विंटल आवक आले आहे. चारशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये आहे. म्हणजेच पुण्यामध्ये चार रुपये ते तेरा पंधरा रुपयापर्यंत बाजारभाव आहे. अहिल्यानगर तीनशे पन्नास क्विंटल आवक आले, दोनशे ते एक हजार रुपये प्रति क्विंटल म्हणजे दहा रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव गेलेला आहे. त्यानंतर पुढील मार्केट नागपूर, पाचशे क्विंटल आवक आले, पाचशे ते नऊशे रुपये, पाच रुपये ते नऊ रुपयेपर्यंत टोमॅटो बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे पुणे मोशी. पुणे मोशीमध्ये सातशे त्रेचाळीस क्विंटल आवक आले, दोनशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे मोशीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये पुणे मोशीचा समावेश होत असतो. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.